गुड मॉर्निंग माझ्या गोड मित्रमैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि बघू शकता बारीक बारीक पाऊस पण येऊन राहिलेला आहे. तर कसं सकाळपासूनच बारीक बारीक पाऊस येत आहे. तर कामं म्हणजे स्वयंपाक तर झालेलाच आहे आणि आरोहीचे पप्पा पण गेले आहेत कामावरती आणि आरोहीची पण आंघोळ करून द्यायची राहिलेली आहे. आणि वातावरण बघू शकता किती असं आभाळ आलेला आहे आणि कपडे दोघांची आंघोळ घेऊन व्हायचीच आहे. तर आरोहीची पूर्ण आंघोळ करून घेते आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा शेवटपर्यंत. आणि जे नवीन असाल चॅनलवरती वरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करत जा. आणि इथे पाणी मांडले आंघोळीसाठी आणि आरोहीची पण आंघोळ करून दिलेली आहे. तर दरवाजासमोरच तिची आंघोळ करून दिलेली, कारण की पाऊस येत होता तर ओट्यावरतीच मी आंघोळ करून दिली.
का करतायस तू? साबण लवकर सोड. साबण खायला पाहिजे.
तर रामची आंघोळ वाशी आहे, तर मग नंतर त्याची पण आंघोळ करून देणार आहे.
गुड्डन चलवे अंदर. हा साबण खाते इकडे ठेवून साबण. ये लवकर ये, कपडे घालून ये.
तर आता तिची तयारी वगैरे सर्व आता करून देते मी. तर इथे आरोहीची आंघोळ झालेली आहे. तर आता हिचे कपडे पण आता घालून देते. आणि आज रविवार असल्यामुळे आज तिला सुट्टी पण आहे. तर मला असं वाटलं अगोदर की आज म्हणजे सोमवारचं असं वाटलं, तर मग नंतर माहीत पडलं की आज रविवार आहे म्हणून. कधी कधी कसं ल लक्षातच नाही राहत, दिमागातून म्हणजे निघूनच जाते. कसं तिला आता रोज मी अंगणवाडीमध्ये नेऊन देते तर असं वाटते की रोजच शाळा आहे, तर आज रविवार आहे म्हणून मला माहितीच नाही. मग शेवटला माहीत झालं. तर मग आता तयारी घेऊन आता करून देते तिची. आणि केस तर ते लो रोजच तिची ओले करावंच लागते. तर आता ती केस गिन पुसून देणार आहे तिला आणि कपडे गिन घालून देते. आणि राम खेळून राहिलेले आहे इथे, म्हणजे दरवाज्यात बसलेला आहे तो. आणि बाहेर पूर्ण कपडे आहेत तर धुण्यासाठी मी काढते बाहेर. कसं कपडे तर मग पावसाळ्यात लवकर वाळत पण नाही, तर विचारायचे ते कपडे धुवासाठी. तर आता पूर्ण आता कप तर इकडे म्हणजे मी कपडे गिन धुवून घेतली आंघोळीच्या अगोदरच. कसं मग आता पाऊसच येतं तर पावसामध्येच मी कपडे गिन धुतली. तर मग आंघोळ झाल्यानंतर नंतर मग आणखी ओले होणार असं होण्यापेक्षा आंघोळीच्या अगोदरच कपडे धुतलेले आहे आणि पिळून पण घेतलेली आहे. तर पाऊस तर येतच आहे. तर मग दरवाज्यात दोरी म्हणजे बांधलेलीच आहे आरोहीच्या पप्पांनी, तर दोरीवर ते कपडे पूर्ण टाकून घेणार आहे. यायचे कपडे होते आरोहीचे, आरोहीच्या पप्पाचे आणि रामचे होते. आता फक्त माझेच कपडे राहिले धुवून धुण्यासाठी. आंघोळ व्हायची आहे माझी, पाणी मांडलेलंच आहे गॅसवरती. आणि रामची पण आंघोळ करून द्यायचे म्हणून त्याचे कपडे काढून दिलेले आहे पॅन्ट. तर कसं पावसाळ्याच्या लवकर म्हणजे सू वगैरे लहान मुलं लवकरच करते, तर खूपच असा त्रास होते लहान मुलांचा ना खूपच. म्हणजे कपडे कसं पावसाळ्यात वाळत पण नाही ना, आणखी कपडे पण जास्त राहतात. तर मग कुठं वाळवायचे तेच एक विचार चालत राहते पावस. तर इकडे बघू शकता आरोहीने डबे खाली का करून ठेवलेले आहे, तर वरती ठेवलेले राहते डबे, तर असंच ते नेहमी करत राहते. तर इकडे
हा माहिती आहे ना. हा आंघोळ झाली आमची छान छान.
जय कर.
तर इकडे बघू शकता माझी आंघोळ वगैरे सर्व झालेली आहे आणि तयारी पण झालेली आहे माझी. तर मी तयारी काही रोज काही करत नाही, कसं जसं मला टाईम मिळाला तसं मी करते. तर आज टाईमच होता आणि राम पण छान खेळत होता. तर केस वगैरे करून घेतलेले आहे मी आणि पावडर टिकला सर्व लावून झालेला आहे माझा. तर आता मी देवाची पूजा पूजा वगैरे सर्व आता करून घेते. आता कसं फोटोवर धूळ वगैरे सर्व बसत राहते आणि अगरबत्तीचे जास्त सांडत राहते, तर मग पूर्ण हे पुसून घेतलेले आहे पालवाने. तर मी हप्त्यातून एक किंवा दोनदा फोटो पुसतच राहते. कसं आता पूजा वगैरे सर्व झालेली आहे. आता कपडे राहिले म्हणजे यायचे झाले कपडे, माझे राहिलेले आहे कपडे. तर अगोदर जेवण करून घेते आणि पाऊस पण येत आहे बारीक बारीक, म्हणून अगोदर जेवण करून घेते. हो हो भूक पण लागली आहे. नाही मस्ती करते दोघेही जण. गुड्डन ते वाटत काऊन येते मग. तर बघू शकता जेवण वगैरे सर्व झालेलं आहे आणि माझे कपडे धुवायचे आहे साडी, तर यांचे तर झालेलेच आहे कपडे. आणि पाऊस खूपच असा येऊन राहिलेला आहे पाऊस. तर कुठं कपडे धुवू विचार करून राहिले. भांडे तर इथंच घासणार आहे, कारण की तिकडे तर घासायला काही जमत नाही. तर कपडे धुवून घेते, इथेच माझेच कपडे आहेत तर. आणि रामला पण बघ बघणं होते आणि कपडे पण धुणं होते, कारण की <laughs> पाऊस येत आहे तर तिकडे पण कपडे नाही धुवू शकत, कारण की तो पण रडेल बाहेर गेली तर. आणि मी पण आंघोळ झाली तर आणखी ओली होऊ नाही शकत. तर बघू शकता पाऊस तुम्हाला तुम्हाला बॅक कॅम.
तर बघू शकता मस्त अशी ऊन निघलेली आहे आता. तर बाहेर कपडे वाळू टाकली आणि माझी साडी धुवायची होती, तर साडी आताच धुतली मी. तर यायचे पण कपडे टाकले बाहेर. ह्याची लवकरच झोप झाली टकलूची, उठूनच गेला लवकर. अरे झोपली आहे. हाय का ते कसं करते? हाय हाय का हाय का कसं करते मग, कसं करते? हाय म्हण बरं.
<laughs> हाय, तुझी बहीण झोपलेली आहे. बरं झालं ऊन निघले नाही तर कपडे नाही वाढलेत मग चांगलं नाही वाटत ना. इकडे झोपली आहे गुड्डन. याची लवकर झोप लवकरच होती याची झोप. मी झोपत होती तर हा उठून गेला, तर मग उठला तर मग ऊनही निघली होती, तर मग धुवून घेतली साडी. म्हणून मग आता भांडे राहिले घासायचे, मग नंतर घासून, कारण की राहणार नाही, तर मग घासून.
तर राम पाणी खेळत होता तर आमचे कपडे ओले झाले, तर आमचे कपडेच काढले आता. नाही असंच रे, तू कपडे लवकर ओले करते, पाणी खूप खेळत राहते, ऐकतच नाही. तर मी साडी धुत होती तर पाणी खेळत होता हा राम बापू. मम्मा पापा कुठे आहे? पापा कुठे आहे? पापा कुठे गेले? कुठे गेले? हम्म.
बाबा
बाबा असंच राह आता तू टकलू. हम्म? हाय म्हण, हाय बाय बाय. कसं करते? तर बघू शकता सायंकाळ झालेली आहे, पाच वाजलेले आहे. तर जागा वगैरे सर्व झाडून झाले आहे आतमध्ये आणि बाहेरचे पण राहिलेले आहे जागा झाडायची, कारण की ओलसर जागा असल्यामुळे मी काही बाहेरची जागा झाडलेली नाही आहे. तर मी भांडे घेऊन घासू झा घासून झाल्यानंतर हे बाहेरची जागा सर्व झाडणार आहे. तर मी आता म्हणजे मग सकाळचे भांडे होते म्हणजे जेवणाचे, तर घासलेले नव्हते, पाऊस येत होता तर, आणि घासते म्हणले आणि राम पण राहत नव्हता, तर मग कसं बाहेर घासले ते तो पण पाऊस आला असता तर पावसात काही भांडे घासणं बरोबर नाही, कारण की सर्दी गिनवाची भीतीच वाटते. तर मग पाऊस तर आता गेला आणि ऊन पण छान निघलेली आहे. तर मी आता भांडे घासून घेते पूर्ण, जास्त काही भांडे होते नाही, थोडे फारच होते भांडे, तर आता घासून घेते मी. आणि राम खेळून राहिले तर घासून घेते म्हणजे मी भांडे. आणि आरोहीसोबत खेळत आहे दोघे भाऊ बहीण मिळून.
इकडे बघू शकता तुम्ही साडेसहा वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण यायचे आहेत, कारण की आज रविवार असल्यामुळे गावाजवळ बाजार राहते तर आणि सामान पण घ्यायचे होते आरोहीसाठी आणि बाजार पण थोडा बहुत आणण्याचा होतं. तर मग ते म्हणत होते की मग मटण पण आणणार म्हणून त्यांनी फोन केला होता. तर मग मी आता लसण पुन्हा आता शिलून घेणार आहे. मग मला अद्रक लसणाचं पेस्ट, खडा मसाला, कांद्याचं पेस्ट सर्व वाटा वाटायचं पण आहे. तर अगोदर हे काम करून घेते. आणि राम झोपलेला आहे बघू शकता. सायंकाळी तो तर झोपत नाही जास्त, तर आज झोपला, कारण की दुपारला काही झोपला नव्हता जास्त, तर आज झोपून गेला, त्याच्या अर्धा तासाची झोप राहते. तर माझ्याकडे तर मिक्सर आहे नाही, तर मी नेहमी मला काही मसाला गिन वाटायचा राहते तर मी पाट्यावरतीच वाटत राहते. आणि तो पाटा आमच्या घरचा पण नाही आहे, काकूच्या घरचाच आहे. तर आता काकूच्या कामी नाही आहे तर आम्हाला देऊन दिला. तर सध्यासाठी आमच्या जवळच म्हणजे माझ्या दरवाजातच ठेवला राहते तो पाटा, तर मी जास्त वापर करत राहते, कारण की त्याच्या घरी मिक्सर असल्यामुळे मीच वापरते. तर इकडे बघू शकता भाजी पण शिजलेलीच आहे मटणची. तर मी व्हिडिओ काही टाकलेली नाही, पूर्ण स्वयंपाकचा व्हिडिओ टाकणार होती. तर कसं आरोहीच्या पप्पाला काम राहते मोबाईलचं, तर ते पी एफचे कामं करत राहतात सायंकाळला कंपनीतून आल्यानंतर. तर दोन दोन मोबाईल त्यांच्याजवळ असता असतात, तर मग काही त्यांना मोबाईल काही मागितले नाही, तर म्हणून व्हिडिओ काही काढलेली नाही आहे याच्यामध्ये. तर डायरेक्ट भाजी शिजलेली आहे आता. तर बघू शकता ताट पण आता करून घेते, भाजी शिजलेली आहे. तर भूक पण लागली आहे आणि आम्हाला म्हणजे दहा वाजले स्वयंपाकाला. कसं याला बघतच काम करावं लागलं रामला, आणि तो पण राहत नव्हता, तर त्याच्यासाठी पाळणा टाकलेली होती, तर पाळण्यात राह राहिला तो, तेव्हाच तो स्वयंपाक झाला पूर्ण. पोळ्या आणि भात आणि मटणची भाजी तर पूर्ण केली. आता ताट वाढून घेते यांना आणि मी पण जेवण करते. तर राम बघू शकता असं मस्तपैकी बसलेला आहे. तर आणि गुड्डन इकडे बघत आहे, मोबाईलकडे बघून राहिले आणि पप्पाला म्हणून राहिले की मला मोबाईल पाहायचा आहे, मोबाईल द्या म्हणून. तर ते कसं जेवण करताना ते मोबाईल देच म्हणते, पण तिचे पप्पा नाही देतात, कारण की तिला मी पण जास्त मोबाईल देत नाही. अर्धा तास नाही तर पंधरा मिनटं ठीक आहे, जास्त तिला काही मोबाईल देत नाही मी. तर इकडे बघू शकता ताट पण करून झालेले आहे. तर आम्ही भाजी म्हणजे ताटातच घेतो, वाटी नाही तर प्लेटमध्ये घेत नाही, तर आम्ही ताटातच घेतो. आणि इकडे बघू शकता पाणी वगैरे घेऊन झालेलंच आहे माझा. आणि राम इकडे पोळ्या ठेवलेले ताटेवरच्या खाली ठेवून राहिलेले आहे चटईवरती. तर असा करते आमचा राम. तर असे याचे गुण आहेत रामचे, बघू शकता तो. तर मी आणखी ताटामध्ये ठेवली तर तो आणखी खाली ठेवला त्याने पोळी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.